हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? बरेच असाल सगळे तुम्ही. आपण आज हे जे बघतोय ते फिश फ्राय मी करणार आहे. हे जे मॅरिनेशन दिसतंय ते ऑलरेडी माझ्या मम्मीनी करून ठेवलं होतं, पण त्याच्यामध्ये लिंबू पिळायचं ती विसरली होती. सो मी आता इथे लिंबू पिळते. तवा गरम होतोय तेलाचा आणि हे जे मॅरिनेशन आहे मला परत एकदा व्यवस्थित करून घ्यायचं आहे, कारण की आता लिंबू पिळलं आहे तर ते व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे मी. ओके, आता लिंबू पिळल्यानंतर अच्छा बिया पडल्या लिंबाच्या त्याच्यामध्ये. सो लिंबाच्या बिया ह्या काढूनच घ्यायच्या कधीसुद्धा, कारण की काय होतं, लिंबाच्या बिया जर राहिल्या आणि त्या जर दाताखाली कचकन आली ना एखादी पण, ते एवढं बेकार टेस्ट होते ना, एकदम कडू कडू लागायला लागतं, जेवणाची पण टेस्ट सगळी निघून जाते. तर याच्यानंतर आता मी हे करणार आहे की हे जे पापलेट आणि रव्यामध्ये आपल्याला फ्राय करायचं आहे हे सगळं पापलेट आणि जे बांगड्या आहेत ते मी सेपरेट सेपरेट करते, so that you know separately मी ते बांगडे पहिले फ्राय करणार आणि त्याच्यानंतर मी पापलेट फ्राय करणार. ओके, आता हे मी सेपरेट करून घेते पहिलं आणि सेपरेट करून घेतल्यानंतर आपलं हे जे रवा दिसते, मी रव्यामध्ये काहीच घातलेलं नाही, कारण की आमचं जो आम्ही हे जे मॅरिनेशन केलेलं आहे ह्याच्यामध्ये हळद आहे, मीठ आहे आणि घाटी मसाला आहे. बेसिकली घाटी मसाल्यामध्ये मीठ असतं आणि त्यामुळे थोडं मीठ ऑलरेडी आपण टाकलेलं आहे, प्लस मसाल्यामध्ये मीठ आहे. सो म्हणून मी रव्याला अजिबात मीठ मसाला काहीच टाकलेला नाही आहे. आपण डिरेक्टली हे घ्यायचं आहे आपला पीस आणि रव्यामध्ये बुडवून त्याला रवा व्यवस्थित कोट करून आपल्याला फ्राय करायचा आहे. ओके, रवा ना एकदम जास्त थिक पण नाही लावायचा. काय होतं माहिती आहे, त्याची पूर्ण जी लेअर असते ना, ती थिक लेअर आली ना की सगळी रव्याचीच टेस्ट लागते, तुम्हाला ते फिशची टेस्टच कळणार नाही. आणि कधी कधी असं सुद्धा होतं, थिक लेअर असली ना तर ते फक्त वरची लेअर करप करपते किंवा प्रॉपर झाले फिश पकलाय असं वाटतं, पण ते ॲक्च्युली नसतो फिश फ्राय झालेला, आतमधून थोडासा तो कच्चा राहतो. सो कोटिंग करताना कोणतंही ते लेअर एकदम व्यवस्थित बारीक एकदम अशी थिन लेअरचंच कोटिंग असावं. आता हे बांगडे मी सगळे टाकलेले आहेत आपल्या तव्यामध्ये, ते फ्राय होत आहेत मस्त. हे मस्त एक पाच मिनिटामध्ये एका साईडला टू पॉईंट फाय मिनिट्स, दुसऱ्या साईडला two point five minutes and it's done. Of course तुम्हाला गॅसची फ्लेम थोडी फास्टच ठेवावी लागेल आणि जेव्हा पलटत असतो ना आपण तेव्हा कसं होतं ते चरचरतं ना, खूप उडतं, त्या टायमाला जराशी फ्लेम तव्याची तुम्ही जरा कमी केली आणि नंतर पलटली ना तरी चालतं. मी तर तसंच करते.
सो इथे आता आपले बांगडे मस्त क्रिस्पी फ्राय होत आहेत आणि हे मी आता पलटलं, कारण की ते एका साईडने ऑलरेडी झालेले आहेत. जसं तुम्हाला मी बोलली तर पलटताना नेहमी तुम्ही गॅसची फ्लेम थोडी कमी केली ना की ते अंगावर उडत नाही, असं आहे. सो आता हे आपले बांगडे पलटलेले आहेत आणि एका एका साईडने किती मस्त क्रिस्पी झालेले होते. आणि आता मी घेतेय पापलेट फ्राय करायला. बांगडे आपले झालेले आहेत फ्राय करून, हे पापलेट फ्राय करून घेऊया. पापलेट आता मी त्या ते तेलामध्ये हे जेवढे राहिलेले आहेत ना ते सगळे टाकून घेणार आहे, कारण की बनतच आलेलं आहे, ऑलरेडी संपलेलं आहे. हे सगळे पापलेटचे पीसेस मी टाकलेले आहेत त्याच्यामध्ये आणि हे पण एकदम असे क्रिस्पी क्रिस्पी तळून घ्यायचे. आणि कसं मच्छी ना क्रिस्पी तळली ना की बरी लागते खायला, ती एकदम अशी गुळगुळीत आणि एकदम दबते ना, ते मजा नाही येत खायला त्याच्यामध्ये. त्यामुळे कधी पण लक्षात ठेवा, तुम्ही जेव्हा फिश फ्राय करत असाल ना तर ती क्रिस्पी फ्राय करा. अशी एकदम बुळबुळीत फ्राय केली की त्याचं सगळं म्हणजे त्याची टेस्टच निघून जाते. मला तर ते आवडत नाही बुळबुळीत फ्राय केलेली मच्छी, मला अशी एकदम क्रिस्पी फ्राय केलेली आवडते. आपली मच्छी रेडी आहे आणि मस्त क्रिस्पी झालेली आहे. ते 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 थोडंसं ब्लॅक ब्लॅक झालेलं आहे, इग्नोर करा, कारण की तवा मस्त गरम झालेला होता एंड एंडला आणि तो रवा करपला होता. तर माझं व्हिडिओ आवडल्यास like, share and subscribe to my channel. Thank you.